नमस्कार मंडळी, MH जी के मराठी या आपल्या हक्काच्या मराठी वाहिनीवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक आणि भरभरून स्वागत आहे. नुकताच सणासुदीचा, दिव्यांच्या रोषणाईचा, आनंदाचा आणि चैतन्याचा काळ संपलेला आहे. आता या नवीन उत्साहासह, नवीन आशा मनात घेऊन आपण सर्वजण नोव्हेंबर महिन्यात पदार्पण करत आहोत. आपल्या सर्वांच्याच मनात ही उत्सुकता नक्कीच असेल की हा येणारा संपूर्ण महिना आपल्यासाठी काय नवीन संकेत घेऊन येत आहे. आकाशातील ग्रहांची स्थिती, ताऱ्यांची चाल आणि नक्षत्रांचा खेळ आपल्या जीवनातील विविध पैलूंवर, मग ते आपले कार्यक्षेत्र असो, आपली आर्थिक बाजू असो, आपले कौटुंबिक सौख्य असो किंवा आपले आरोग्य असो, यावर नेमका कसा परिणाम करणार आहे. आपल्या मनातही अनेक प्रश्न असतील की रखडलेली कामे या महिन्यात पूर्ण होतील का? धनलाभाचे योग आहेत का? भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर राहील का? आरोग्याची साथ मिळेल का? किंवा नात्यांमध्ये गोडवा राहील का? चला, या सर्व प्रश्नांचा वेध घेण्यासाठी श्री हरी विष्णूंचे नाव घेऊन आजच्या या राशी भविष्याला सुरुवात करूया. तुम्ही सर्वजण सुद्धा भगवान विष्णूंचे स्मरण करून खाली टिप्पणीमध्ये जय हरी विष्णू अशी टिप्पणी नक्की करा. चला तर मग वेळ न दवडता मेषपासून मीनपर्यंत सर्व बारा राशींसाठी हा महिना कसा असेल ते सविस्तरपणे जाणून घेऊया. एक. मेष रास. मेष राशीच्या जातकांसाठी हा महिना अत्यंत ऊर्जादायी आणि महत्त्वपूर्ण ठरणार आहे. महिन्याच्या सुरुवातीपासूनच तुमच्यात एक नवीन उत्साह आणि आत्मविश्वास संचारलेला असेल. कार्यक्षेत्रात तुमच्या कामाची गती वाढेल आणि तुम्ही घेतलेल्या पुढाकाराचे कौतुक होईल. वरिष्ठांची तुमच्यावर विशेष मर्जी राहील, ज्यामुळे नवीन जबाबदाऱ्या किंवा पदोन्नतीची शक्यता प्रबळ होत आहे. जे लोक स्वतःचा व्यवसाय करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ विस्ताराचा आहे. भगवान विष्णूंच्या कृपेने धनलाभाचे अनेक स्रोत तुम्हाला सापडतील आणि आर्थिक बाजू अत्यंत मजबूत राहील. मात्र त्याच गतीने खर्चाचे प्रमाणही वाढलेले दिसेल. विशेषतः अचानक होणाऱ्या कौटुंबिक किंवा आरोग्यावरील खर्चामुळे तुमचे आर्थिक नियोजन थोडे बिघडू शकते, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. कौटुंबिक जीवन आनंदी राहील, परंतु तुमच्या बोलण्यातील उग्रतेमुळे जोडीदारासोबत किरकोळ मतभेद होऊ शकतात. त्यामुळे वाणीवर संयम ठेवणे या महिन्यात हिताचे राहील. दोन. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी हा नोव्हेंबर महिना प्रामुख्याने आर्थिक स्थैर्य आणि कौटुंबिक सौख्य घेऊन येत आहे. तुम्ही यापूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून या महिन्यात चांगला परतावा मिळण्याची शक्यता आहे. बऱ्याच काळापासून अडकलेले पैसे किंवा उधारीवर दिलेले पैसे परत मिळतील, ज्यामुळे तुमची मोठी आर्थिक चिंता दूर होईल. कार्यक्षेत्रात तुमची प्रगती होईल, परंतु कामाचा वेग अपेक्षेपेक्षा थोडा मंदावू शकतो. यामुळे निराश न होता सातत्य ठेवणे महत्त्वाचे आहे. नवीन नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना निश्चितच चांगली बातमी मिळेल. या महिन्याचा सर्वात चांगला भाग म्हणजे तुमचे कौटुंबिक जीवन. भगवान विष्णूंच्या कृपेने घरात सुखशांतीचे वातावरण राहील आणि सदस्यांसोबतचे नाते अधिक घट्ट होईल. वैवाहिक जीवनातील गोडवा वाढेल. आरोग्याची मात्र या महिन्यात विशेष काळजी घ्यावी लागेल. विशेषतः खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयींमुळे पोटाचे विकार उद्भवू शकतात, त्यामुळे बाहेरील अन्न टाळा. तीन.
मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा महिना अनेक नवीन संधी आणि बदलांचे संकेत देत आहे. तुमच्या संवाद कौशल्याचा आणि तुमच्या हजरजबाबीपणाचा तुम्हाला या महिन्यात पुरेपूर फायदा होणार आहे. तुमच्या बोलण्याच्या जोरावर तुम्ही अनेक अवघड कामे अगदी सहजतेने पूर्ण कराल आणि लोकांवर तुमचा प्रभाव पाडण्यात यशस्वी व्हाल. कार्यक्षेत्रात बदलाचे वारे वाहतील. काही जणांना इच्छित ठिकाणी बदली मिळण्याची शक्यता आहे, तर काही जणांना नवीन प्रकल्पाचे नेतृत्व करण्याची संधी मिळेल. आर्थिक स्थिती सामान्य राहील. आवक चांगली असली तरी अचानक येणाऱ्या खर्चामुळे पैशाची बचत करणे थोडे कठीण जाऊ शकते, त्यामुळे आर्थिक ताळमेळ बसवणे महत्त्वाचे राहील. भावंडांचे आणि मित्रांचे उत्तम सहकार्य लाभेल. मात्र या महिन्यात आरोग्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. विशेषतः कामाचा वाढता ताण आणि बदलत्या हवामानाचा तुमच्या प्रकृतीवर परिणाम होऊ शकतो, त्यामुळे पुरेशी विश्रांती घेणे आवश्यक आहे. चार. कर्करास. कर्क राशीच्या जातकांसाठी हा महिना भावनिकदृष्ट्या महत्त्वाचा आणि काहीसे संमिश्र परिणाम देणारा ठरू शकतो. महिन्याच्या सुरुवातीला मनात थोडी चलबिचल किंवा अस्वस्थता जाणवेल, परंतु तुम्ही तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवण्यास शिकाल. कार्यक्षेत्रात काही महत्त्वाचे आणि धाडसी निर्णय तुम्हाला घ्यावे लागतील. कोणताही निर्णय घाईगडबडीत घेणे टाळा. अनुभवी व्यक्तींचा सल्ला घेणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. आर्थिकदृष्ट्या हा महिना स्थिर राहील, परंतु मोठे आर्थिक व्यवहार करताना किंवा कोणतीही मोठी गुंतवणूक करताना, विशेषतः जमीन किंवा घरामध्ये गुंतवणूक करताना अत्यंत सावधगिरी बाळगा. भगवान विष्णूंचे नामस्मरण केल्यास निर्णय घेणे सोपे जाईल. कौटुंबिक जीवनात सुखशांती नांदेल. आईच्या आरोग्याची विशेष काळजी घेणे या महिन्यात आवश्यक आहे. विद्यार्थ्यांना अभ्यासात एकाग्रता वाढवण्यासाठी अधिक प्रयत्न करावे लागतील. पाच. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना आत्मविश्वास वाढवणारा आणि तुमच्या नेतृत्वाची कसोटी पाहणारा ठरेल. तुमच्या ऊर्जेत आणि उत्साहात प्रचंड वाढ झालेली दिसेल. कार्यक्षेत्रात तुमचा दबदबा आणि प्रभाव कायम राहील. तुमच्या कामाची प्रशंसा होईल आणि तुम्हाला नवीन अधिकार दिले जाऊ शकतात. भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर विशेष राहील, ज्यामुळे नोकरीमध्ये बढतीचे किंवा पगारवाढीचे योग प्रबळ आहेत. जी काही शासकीय कामे बऱ्याच काळापासून अडकलेली होती ती या महिन्यात गती घेतील. व्यवसायात मोठी प्रगती दिसेल. आर्थिक बाजू भक्कम असली तरी तुमच्या हौसेमौजेवर होणारा खर्च वाढण्याची शक्यता आहे, त्यावर थोडे नियंत्रण ठेवा. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. वैवाहिक जीवन अत्यंत आनंदी राहील. आरोग्याच्या बाबतीत तुम्ही भाग्यवान असाल. प्रकृती उत्तम राहील. सहा. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी हा नोव्हेंबर महिना कठोर परिश्रमाचा आणि संयमाचा असणार आहे. तुम्ही केलेल्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल, परंतु त्यासाठी थोडी वाट पाहावी लागेल किंवा अपेक्षेपेक्षा जास्त प्रयत्न करावे लागतील. कामाच्या ठिकाणी कामाचा ताण वाढलेला जाणवेल, परंतु तुम्ही तुमच्या उत्तम व्यवस्थापन कौशल्याच्या जोरावर सर्व कामे वेळेत पूर्ण करू शकाल. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी तुम्ही काही नवीन मार्ग शोधाल आणि त्यात तुम्हाला यशही मिळेल. कर्जाचे व्यवहार करताना मात्र काळजी घेणे आवश्यक आहे. कौटुंबिक जीवनात काही किरकोळ वादविवाद होण्याची शक्यता आहे, परंतु तुम्ही समंजसपणाने परिस्थिती हाताळाल. विद्यार्थ्यांनी अभ्यासात अधिक मेहनत घेणे गरजेचे आहे. आरोग्याच्या दृष्टीने पोटाशी संबंधित विकारांकडे अजिबात दुर्लक्ष करू नका.
तर मंडळी, या होत्या मेष ते कन्या या पहिल्या सहा राशी. आशा आहे तुम्हाला तुमच्या राशीनुसार योग्य मार्गदर्शन मिळत असेल. पुढे जाण्यापूर्वी जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहत असाल तर भगवान विष्णूंचे स्मरण करून त्यांच्या कृपेसाठी पुन्हा एकदा खाली टिप्पणीमध्ये जय हरी विष्णू अशी टिप्पणी करा. तुमच्या भक्तीची पोच त्या जगन्नियंत्यापर्यंत नक्कीच पोचेल. चला आता पाहूया उर्वरित सहा राशींसाठी हा महिना कसा असेल. सात. तूळ रास. तूळ राशीच्या जातकांसाठी हा नोव्हेंबर महिना अत्यंत संतुलित, आनंददायी आणि लाभदायक असण्याची शक्यता आहे. भगवान विष्णूंच्या कृपेने अनेक दिवसांपासून रखडलेली किंवा अर्धवट राहिलेली कामे या महिन्यात यशस्वीरित्या पूर्ण होतील, ज्यामुळे तुम्हाला मोठा दिलासा मिळेल. कार्यक्षेत्रात अनेक नवीन आणि चांगल्या संधी तुमच्या शोधात येतील, त्यांचा पुरेपूर फायदा घ्या. जे लोक भागीदारीत व्यवसाय करत आहेत त्यांच्यासाठी हा महिना विशेष फायद्याचा ठरू शकतो. व्यवसायात मोठा लाभ होईल. आर्थिक आवक उत्तम राहील. तुम्ही नवीन वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करू शकता आणि त्यासाठी हा काळ अनुकूल आहे. वैवाहिक जीवन अत्यंत रोमॅन्टिक आणि सुखकर राहील. जोडीदारासोबतचे नाते अधिक घट्ट होईल. आरोग्य उत्तम राहील आणि तुम्ही स्वतःला अधिक उत्साही आणि ताजेतवाने अनुभवाल. आठ. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना काहीसा संमिश्र आणि आव्हानात्मक असू शकतो. या महिन्यात तुम्हाला तुमच्या बोलण्यावर आणि विशेषतः तुमच्या रागावर नियंत्रण ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. तुमच्या कडक बोलण्याने जवळची माणसे दुखावली जाऊ शकतात. कार्यक्षेत्रात तुमच्या विरोधात काही गुप्त कारस्थाने किंवा राजकारण होण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुमच्या गुप्त शत्रूंपासून सावध राहा. कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नका. आर्थिक बाबतीत अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे, परंतु त्याचबरोबर अनपेक्षित खर्चही समोर उभे राहतील. या महिन्यात भगवान विष्णूंचे नामस्मरण करणे तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. यामुळे संकटे दूर होण्यास मदत होईल. आरोग्याकडे विशेष लक्ष द्या, विशेषतः वाहन चालवताना अत्यंत सावधगिरी बाळगा. नऊ. धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी हा महिना भाग्योदय करणारा आणि अनेक शुभ बातम्या घेऊन येणारा ठरू शकतो. हा महिना तुमच्यासाठी भगवान विष्णूंच्या कृपेचा महिना ठरू शकतो. नशिबाची भक्कम साथ मिळाल्यामुळे तुमची अनेक अवघड वाटणारी कामे या महिन्यात अगदी सहजतेने पूर्ण होतील. कार्यक्षेत्रात मोठी प्रगती होईल. जे लोक उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करत आहेत त्यांना मोठे यश मिळेल. ज्यांना परदेशात जायचे आहे त्यांच्यासाठी हा काळ अनुकूल आहे. तुमची आर्थिक स्थिती अत्यंत मजबूत होईल. विविध मार्गांनी धनप्राप्ती होऊ शकते. कौटुंबिक वातावरण अत्यंत आनंदी, उत्साही आणि मंगलमय राहील. घरामध्ये एखाद्या शुभ कार्याचे आयोजन होऊ शकते. वैवाहिक जीवन सुखाचे राहील. आरोग्य उत्तम राहील. दहा. मकर रास. मकर राशीच्या जातकांसाठी हा महिना प्रामुख्याने तुमच्या कार्यक्षेत्रावर आणि तुमच्या कर्मावर लक्ष केंद्रित करणारा असेल.
तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमच्यावर नवीन आणि मोठ्या जबाबदाऱ्या सोपवल्या जातील, ज्या तुम्ही तुमच्या मेहनतीने यशस्वीपणे पार पाडाल. तुमच्या कामाच्या पद्धतीमुळे तुमचा मान सन्मान वाढेल. व्यवसायात प्रगती करण्यासाठी तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील, परंतु त्या मेहनतीचे गोड फळ तुम्हाला महिन्याच्या उत्तरार्धात नक्कीच मिळेल. आर्थिक स्थिती चांगली राहील, परंतु भविष्यासाठी पैशाचे योग्य नियोजन करणे महत्त्वाचे आहे. वडिलांच्या आरोग्याची विशेष काळजी घेणे या महिन्यात आवश्यक आहे. कामाच्या वाढत्या व्यापात तुमच्याकडून कुटुंबाकडे दुर्लक्ष होणार नाही याची काळजी घ्या. आरोग्याच्या बाबतीत कामाचा अतिरिक्त ताण आणि थकवा जाणवेल. अकरा. कुंभ रास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना अनेक प्रकारचे लाभ आणि यश घेऊन येत आहे. भगवान विष्णूंच्या कृपेने तुमच्या मनात असलेल्या अनेक इच्छा आकांक्षा या महिन्यात पूर्ण होऊ शकतात. तुमचे सामाजिक वर्तुळ वाढेल आणि समाजात तुमची सक्रियता वाढेल. अनेक नवीन प्रतिष्ठित आणि प्रभावशाली लोकांशी तुमच्या ओळखी होतील, ज्याचा फायदा तुम्हाला तुमच्या कामात भविष्यात नक्कीच होईल. कार्यक्षेत्रात तुमच्या नवीन कल्पनांचं स्वागत होईल. आर्थिक लाभ उत्तम होतील. विशेषतः मित्रांकडून आणि वडीलधाऱ्या भावंडांकडून मोठे सहकार्य मिळू शकते. कौटुंबिक जीवन समाधानाचे राहील. प्रेमसंबंधात जर काही गैरसमज निर्माण झाले असतील तर ते या महिन्यात दूर होतील. विद्यार्थ्यांसाठी हा काळ उत्तम आहे. बारा. मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी हा नोव्हेंबर महिना मिश्र फलदायी राहील. या महिन्यात तुम्हाला तुमच्या अंतर्ज्ञानाचा फायदा अनेक ठिकाणी होऊ शकतो, त्यामुळे तुमच्या मनाचा आवाज नक्की ऐका. कार्यक्षेत्रात प्रगती होईल, परंतु काही छुपे विरोधक तुमच्या कामात अडथळे आणण्याचा प्रयत्न करू शकतात, त्यामुळे सावध रहा. आर्थिक बाबतीत हा महिना थोडा खर्चिक असू शकतो. अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. गुंतवणूक करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. कौटुंबिक जीवनात सलोखा राहील. या महिन्यात भगवान विष्णूंची उपासना आणि आध्यात्मिक कार्यात तुमची रुची वाढेल, ज्यामुळे तुम्हाला प्रचंड मानसिक शांती मिळेल. आरोग्याच्या बाबतीत डोळ्यांचे किंवा पायांचे काही त्रास संभवतात, त्यामुळे त्याकडे दुर्लक्ष करू नका. तर मंडळी, हे होते मेष ते मीन या सर्व बारा राशींचे नोव्हेंबर महिन्याचे सविस्तर राशी भविष्य. आम्ही आशा करतो की या मार्गदर्शनाचा उपयोग करून तुम्ही तुमच्या येणाऱ्या महिन्याचे अधिक चांगले नियोजन करू शकाल. शेवटी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की ग्रहांची स्थिती ही केवळ एक दिशा दाखवणारे मार्गदर्शन असते. तुमचे खरे भविष्य हे मुख्यत्वे तुमच्या प्रयत्नांवर, तुमच्या विचारांवर आणि तुमच्या कर्मावर अवलंबून असते. त्यावरच भगवान विष्णूंची कृपा होत असते. त्यामुळे नेहमी सकारात्मक रहा, योग्य दिशेने प्रयत्न करत रहा, यश तुमचेच आहे. हा व्हिडिओ संपवण्यापूर्वी आपल्या सर्वांवर भगवान विष्णूंची कृपा सदैव राहो याच सदिच्छेसह तुम्ही सर्वजण शेवटची टिप्पणी म्हणून जय हरी विष्णू असे नक्की लिहा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. MH G के मराठी या आपल्या वाहिनीशी असेच जोडून राहा. जर तुम्ही अजूनही वाहिनीचे सदस्य झाला नसाल तर आत्ताच व्हा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि तुमचा हा संपूर्ण महिना आनंदाचा, सुखाचा आणि भरभराटीचा जावो. जय हरी.